घ्या आतमध्ये, मग बघू असं.
हा, बघू म्हणली ती.
काय म्हणले? अजून
आपला रस्ता लागतो त्याला पहिला. रस्त्याच्या थोडं इकडं म्हणजे साहेब आले का?
गाडी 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 जमा करतो गाडीला काय
ड्रायव्हर कुठे आता? कोणी बोलतोय?
कोण आहे?
अजून कोण आहे? दुसरं कोण नाही का? चला आपण
डेड बॉडी कुठे?
स्पॉट पंचनामा झाला का?
अहो, इथं बोलून काय करणार? पोलिटिकल चला बरं सर.
तुम्ही पीएम करून त्या पीएम वाल्याला पैसे द्यायचे.
मालक आल्याशिवाय
मालकाशी कॉल
हे काम करून घ्या.
असं असं नाही बघा तो असं चालू आहे.
ड्रायव्हर साईड ना.
उडवलं त्याने.
बरोबर.
समोर समोर आलं.
डोकं लागले तिथं मांडीला इकडं.
सांगतो मी, सांगतो. सांगतो.
नाव काय तुझं?
प्रवीण सुरेश गायकवाड.
पूर्ण सांग ना.
प्रवीण सुरेश गायकवाड.
आणि तालुका, जिल्हा?
राहता अहमदनगर.
अहमदनगर. वगैरे गाव मुथाळणे. खरं तर धोंडीभाऊ ठोंबरे हा हमाली करत होता, कष्ट करत होता. खरं तर साहेब त्यांचे वडील आहेत तिथं, त्यांचे भाऊ आहेत डोंगरे साहेब ज्यांनी पाहिलं या गावचे सरपंच आहेत. साहेब खरं तर ही अत्यंत घटना आहे साहेब. मी खरं तर साहेबांना धन्यवाद देईन की साहेबांनी अत्यंत दोन तासामध्ये आरोपी पकडला आणि आरोपी पकडून त्याला अटकेत टाकलेला आहे. साहेब आमची सर्व मुथाळणे या गावच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं आणि त्यांच्या वडिलाच्या वतीनं आमची तुम्हाला विनंती आहे का यामध्ये कुठल्याही प्रकारचा कसूर न करता, खरं तर शक्यतो अपघात झाला तर ते सापडत नाही आठ आठ दिवस, परंतु विशेष करून आम्ही डोंगऱ्यांना धन्यवाद देतो. डोंगरे तो उडून गेलता, तुम्ही कुठे पाहिलं त्याला?
उडून गेला होता, पुढं चालला होता पळत. आम्ही बघितल्यानंतर आम्ही त्याचा पाठलाग केला.
तुम्ही
पाठलाग केल्यानंतर ते जीवनदीपपाशी धरला आम्ही त्याला.
तुम्ही कोण कोण होते अजून?
बावरे मामा आम्ही होतो आणि कर्डक सर होते.
कळलं सर. हा, मग तुम्ही अडवून पोलीस ताब्यात दिला.
हा, पोलिसांना फोन केला, ताब्यात दिला.
हां, म्हणजे मी खरं तर डोंगरे साहेबांना धन्यवाद देतो आणि भवारी पोलिसाला पण धन्यवाद देतो आणि कडलक सरांनाही धन्यवाद देतो का तुम्ही त्याची गाडी अडवली नसती तर तो नगरला निघून गेला असता. ते उडवल्या उडवल्या मला फोन आला, मी तुम्हाला फोन केला.
हो हो.
मी तुम्हाला फोन केला, तुम्ही लगेच यंत्रणा लावली आणि ती गाडी आणून त्याला इथं अटक केलेली आहे. तर साहेब आता इतकी परिस्थिती गरीब आहे का गावकऱ्यांनी आता पाच पाचशे रुपये काढून सरपण आणि बाजार नेलेले, गरिबीची परिस्थिती आहे आणि दोन मुलं आहेत, बायको शेवटी विधवा झालेली आहे. तर आमचं म्हणणं साहेब एवढंच आहे, आम्ही कधी कधी तुमच्या भांडतो भांडतो पण चांगलं काम केलं तर चांगलं म्हणायचं, आमची दानत पाहिजे. आम्ही नेहमीच भांडत असतो आणि म्हणून तुम्ही इथं पारदर्शकपणे चौकशी केलेली आहे. हा इथं खरं तर ती यांच्या वडिलाची फिर्याद घेतलेली आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि त्या म मैताच्या कुटुंबाला खरं तर त्या ठिकाणी साहेब तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आणि तुम्ही कुठल्या प्रकारचा तो मालक त्यांनी एकतर त्याची गाडी, त्याचा इन्शुरन्स, ते तुम्ही सगळं कागदशीर बघा. तुम्हाला त्या ठिकाणी डोंगरे मामाचं जबाब असेल, भवारी पोलीस तुमचाच आहे त्याचा जबाब असेल, नंतर कडलक सर पत्रकार आहेत, म्हणजे एक पत्रकार, एक पोलीस आणि एक शेतकरी, या तिघांचं साक्ष याच्यामध्ये आली पाहिजे. आणि अशा प्रकारचा या भावाला आमच्या खरंच श्रद्धांजली जर द्यायची असेल साहेब तर त्याला खरंच श्रद्धांजली द्यायचं तुमच्याकडून पोलीस डिपार्टमेंटकडून सहकार्य व्हावा. तुम्ही चांगलं तपास केला साहेब, दोन तासाच्या आतमध्ये आरोपी अटक केला, त्याबद्दल आता आम्ही तुमचं उलट या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतो की असंच तुम्ही काम करत राहा, आम्हाला खरं तर या ठिकाणी न्याय देत राहा. अशा प्रकारचं साहेब तुम्ही चांगलं काम केलंय आणि म्हणून असा अपघात परत होऊ नये आणि असं कोणी उडून त्यांनी जाऊ नये, प्रकार करू नये कोणी बी कुठल्या कोणी. माझं आव्हान आहे पत्रकार मित्र या ठिकाणी माझं आव्हान आहे, कोणता जरी अपघात झाला तरी असं उडून पळून जाऊ नये. आणि त्यामध्ये साहेब आज खरं तर थाटे साहेब यशस्वी ठरलेत, त्यांनी आरोपीला अटक केले. बाबा तुम्हाला शंभर टक्के न्याय भेटणार.
धोंडीभाऊ शांताराम ठोंगिरे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मुथाळणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ही त्यांची Splendor motorcycle number M H चौदा एच टी सहासष्ट बत्तीस ओतूर बाजूकडून उदापूरकडे जात असताना कल्याण बाजूकडून ओतूरकडे येत असलेला पिकअप गाडी नंबर एम एच सतरा सी व्ही चोवीस सहासष्ट यावरील चालक प्रवीण सुरेश गायकवाड, वय अडतीस वर्ष, राहणार गावठाण पिंपरी लौकी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर याने त्याच्या ताब्यातील पिकअप गाडी हयगयीने, अविचाराने, निष्काळजीपणे रहदारीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून चालवून त्यांनी जे आहेत मुलगा नामे म्हणजे धोंडीभाऊ शांताराम ठोंगिरे यांच्या मोटरसायकलला धडक देऊन अपघात करून अपघातात मुलगा धोंडीबा यास किरकोळ तसेच गंभीर जखमी करून त्यास औषध औषधोपचारास दवाखान्यात घेऊन न जाता किंवा ती पोलिसांना माहिती न देता पिकअप गाडीसह पळून जात असताना आपले जे पोलीस हवालदार आमचे बाळशीराम बहोरी, डोंगरे डोंगरे मामा, अजून आपले कडलक सर, या
हो, कडक सर,
कडलक सर पत्रकार.
तिघांनी त्याला त्याचा पाठलाग करून पकडलेला आहे. त्याला ताब्यात आपण घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि एफ I आरची कॉपी आपण फिर्याद्यांना दिलेली आहे. पुढील कायदेशीर कारवाई आपण करीत आहोत.
धन्यवाद साहेब. मी तुमच्या पोलिसांच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने त्या खरं तर अपघात करणाऱ्याला तुम्ही ड्रायव्हरला पकडलं आणि त्याला तुम्ही अटक केलेली आहे. त्याबद्दल साहेब तुम्हाला मी सर्व पश्चिम भागाच्या वतीनं तुमचा आभार मानतो.